प्रत्येकाच्या आयुष्यात गुरु असावा, पण का? प्रत्येकानं आयुष्यात गुरु का करावा? त्याच्या आपल्या आयुष्यातील स्थान काय आहे? चला गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं जाणून घेऊया गुरुचं खरं महत्त्व, त्याचे प्रकार आणि आपल्या आयुष्यात खऱ्या अर्थानं गुरुत्वाकडे नेणारा अनुभव. तुम्ही सुद्धा यंदा गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं गुरु बनवू इच्छित असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच उपयोगी ठरू शकेल. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. आपल्याला लहानपणापासूनच ऐकायला मिळतं, गुरु केवळ शिक्षक नसतो, तो जीवन दिशा दाखवणारा दीपस्तंभ असतो. पण खरंच विचार करा, का बरं प्रत्येकाला गुरु हवा असतो? फक्त अभ्यास शिकवायला नाही, तर जेव्हा आयुष्याच्या अंधारात आपण वाट चुकतो तेव्हा हात धरून योग्य दिशा दाखवायला, आत्मविश्वास देऊन उभं करायला आणि नशिबापेक्षा प्रयत्नांवर विश्वास ठेवायला शिकवायला अशा गुरुची गरज असते. मग गुरु म्हणजे कोण? तो कुणी नामांकित व्यक्तीच असावी लागते का? नाही. गुरु तोच जो तुमच्या अज्ञानाचं रूपांतर ज्ञानात करतो, तुमच्या शंका दूर करतो आणि तुम्हाला स्वतःला शोधण्याची प्रेरणा देतो. काहींना हा गुरु शाळेत सापडतो, काहींना आयुष्याच्या एखाद्या संकटात, काहींना एखाद्या पुस्तकात, तर काहींना आपल्या अंतरात्म्यात. आपल्या भारतीय संस्कृतीत गुरुचं स्थान इतकं महान आहे की शंकराचार्यांनीही म्हटलंय, गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. म्हणूनच प्रत्येकाच्या जीवनात गुरु असणं हे केवळ गरजेचं नाही, तर ते आयुष्याला अर्थ देणार असतं. मग तो गुरु घरातला मोठा माणूस असो, एखादी साधी शिकवण देणारा शिक्षक असो की आध्यात्मिक वाट दाखवणारा संत, जो तुमच्या आत्म्याला जागृत करतो, तोच तुमचा खरा गुरु. काळ कोणताही असो, गुरुचं महत्त्व आणि महात्म्य अखंड अबाधित आहे. पण जीवनात गुरु असणं किती आवश्यक आहे याचं उत्तर तुम्हाला पुढे मिळेल. गुरु म्हणजे अज्ञानाचा अंधार नाहीसा करून ज्ञानाच्या प्रकाशाच्या वाटेकडे घेऊन जाणारी वंदनीय व्यक्ती. बाळाचा जन्म झाल्यानंतर त्याचा पहिला गुरु त्याची आई असते. अगदी चालण्या बोलण्यापासून ते संस्कार करेपर्यंत अनेक गोष्टी आई शिकवत असते. म्हणूनच आई माझा गुरु, आई माझा कल्पतरू, सौख्याचा सागरू, आई माझी असं म्हटलं जातं. आईसोबत वडीलही अनेक गोष्टी शिकवत असतात. त्यामुळे मातृदेवो भव, पितृदेवो भव असेही म्हटलं जातं. घरातून बाहेर पडल्यानंतर शिक्षक, वडील मंडळी, मित्रमंडळी, तज्ज्ञ मंडळी असे अनेक जण आपल्याला गुरु मार्गदर्शक म्हणून लाभतात. आता आयुष्यात चांगला गुरु मिळणं हे भाग्याचं लक्षण समजलं जातं. कलीनं ब्रह्मदेवांना गुरु शब्दाचा अर्थ विचारला तेव्हा ब्रह्मदेवांनी सांगितला की ग कार म्हणजे सिद्ध होय, रकार म्हणजे पापांचं दहन करणारा, उकार म्हणजे विष्णूंचे अव्यक्त रूप, तसेच गुरु हाच ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे त्यांचे त्रिगुणात्मक रूप आहे. या पलीकडे जे परब्रह्मतत्व आहे ते जाणण्यासाठी गुरूंचा आश्रय घ्यावा लागतो. ईश्वर जरी प्रसन्न झाला तरी त्याला ओळखणारा गुरुच असतो आणि गुरु स्वतः प्रसन्न झाला तर ईश्वर आपल्या अधीन होतो असं मानले जातं. आता आपल्या जीवनात गुरु असणं किती आवश्यक आहे, तर गुरुचं कार्य महान कार्य आहे. आपल्या शिष्यांच्या चांगल्याचा विचार करून त्यांना आपल्या जवळील ज्ञान आणि अनुभव निरपेक्षपणे आणि प्रामाणिकपणे देणं हे गुरुचं खरं कार्य असतं. गुरु त्यांच्या जवळील ज्ञान आणि अनुभवातून शिष्याला मार्गदर्शन करत असतात. जीवन जगत असताना या ज्ञान आणि अनुभवाची प्रत्येकाला गरज असते. स्वानुभवातून शिकण्यापेक्षा एखाद्या तज्ज्ञ व्यक्तीचा सल्ला घेतल्यामुळे जीवनातील समस्या लवकर सोडवता येतात आणि जीवन सुखी समाधानी होतं. जीवनात गुरुशिवाय तरणोपाय नाही. म्हणूनच जन्म देणारी आई असो अथवा आध्यात्मिक मार्गदर्शन करणारे सद्गुरू असो, शिष्याला गुरुप्रती कृतज्ञता आणि श्रद्धा असणं गरजेचं आहे. आता गुरु आणि शिष्य कसे असावे, तर ज्ञान देताना गुरुची भावना ही अहंकाराची नसावी. गुरुनं दिलेल्या ज्ञानाने शिष्याची प्रगती होते, तेव्हा ती प्रगती पाहून जर गुरुला आनंद आणि समाधान झालं तरच तो खरा गुरु जाणावा. गुरुकडून मिळालेले ज्ञान नम्रपणे स्वीकारतो त्या शिष्याला गुरुकडून मिळालेले ज्ञान जसेच्या तसे मिळते. कारण ज्ञान ग्रहण करताना शिष्याकडे नम्रपणा नसेल तर गुरुकडे शिष्याबद्दल प्रेम आणि आपलेपणा असूनही शिष्याला समजावणं गुरुला कठीण जातं. कारण ज्ञानप्राप्तीमध्ये शिष्याचा अहंकार अडथळा निर्माण करत असतो. यासाठी शिष्याची गुरुवर मनापासून श्रद्धा असणंही गरजेचं आहे. त्याचसोबत गुरुकडून मिळालेलं ज्ञान आपल्या जीवनात आचरणात आणण्याचा शिष्यानं तंतोतंत प्रयत्न करणं गरजेचं आहे. असं केल्यास शिष्याच्या पाठी गुरुच्या ज्ञानाचं बळ आणि साधना निर्माण होते आणि त्याची आयुष्यात प्रगतीच होत जाते. मग gurupurnima आणि गुरुपूजनाचं महत्त्व आपल्याला यामधून कळेल. गुरुपौर्णिमेला गुरुपूजन करण्याची पद्धत आहे. गुरुपूजन म्हणजे केवळ गुरुची पाद्यपूजा करणं अथवा गुरुला वाकून नमस्कार करणं असं मुळीच नाही. खऱ्या गुरुला अशा दिखाव्याची गरज नसते. गुरुपूजनाचा खरा अर्थ आपल्या गुरुनं दिलेलं ज्ञान आत्मसात करणं, गुरूंकडून मिळालेलं ज्ञान आचरणात आणण्याचा प्रयत्न करणं, गुरुनं दिलेल्या ज्ञानामुळे आपले जीवन यशस्वी झाले यासाठी सतत गुरुबद्दल कृतज्ञ असणं, या कृतज्ञतेपोटी गुरूंची सेवा आणि आदर करणं म्हणजेच खरं गुरुपूजन. अशा प्रकारच्या गुरुपूजनातून गुरुला खरी गुरुदक्षिणा मिळत असते.
कारण जेव्हा शिष्याची प्रगती होते तेव्हा ती पाहून गुरुला खरा आनंद होत असतो. खऱ्या गुरुसाठी हा एक प्रकारचा सन्मानच असतो. मग आता यंदा गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आपणही गुरु करायचा आहे म्हणून गुरु शोधायला जावा का? तर नाही, तेच आपल्या आयुष्यात येतात असं म्हणतात. समय से पहले और भाग्य से अधिक किसी को कुछ नहीं मिलने वाला, हे वाक्य तुम्ही वाचलं असेल. गुरुकृपा होण्यासाठी देखील योग्य वेळ यावी लागते असं म्हटलं जातं. आपण गुरु म्हणून दत्तगुरु, स्वामी समर्थ, गजानन महाराज, गगनगिरी महाराज, शंकर महाराज, गोंदवलेकर महाराज अशा दैवी गुरूंची उपासना करतोच. ते आपल्याला आयुष्याचा मार्ग दाखवतात, अध्यात्माचा मार्ग दाखवतात आणि जीवन मृत्यूच्या पलीकडच्या प्रवासाला घेऊन जातात. त्यांची उपासना केल्यामुळे न सुटणारे प्रश्नही आपोआप सुटत जातात. प्रत्येकाचाच गुरु ठरलेला असतो. शिष्याच्या अंगी योग्यता आली की गुरुच त्याचा शोध घेत येतो. जोपर्यंत मानवी गुरु भेटत नाही तोपर्यंत ग्रंथांनाच आपलं गुरु मानावं असं म्हटलं जातं. पण त्यासाठी सदिचार, सत्संगती आणि नामस्मरण या तीन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या मानल्या जातात. तर मंडळी, गुरु म्हणजे केवळ व्यक्ती नाही तर एक प्रकाश आहे जो अंधारातही वाट दाखवतो. म्हणूनच आपल्या आयुष्यात गुरु असणं ही एक केवळ परंपरा नाही, ती एक आवश्यक गरज आहे. कारण गुरु असेल तर दिशा असेल आणि दिशा असेल तर यश हमखास आपलंच असेल.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.